कामगारांसाठी ई एस I hospital सुरू करण्यासाठी पासष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. या रुग्णालयात पंधरा कोटी रुपयांची अद्ययावत यंत्रसामुग्री उपलब्ध केली आहे. आणखी पाच वर्ष संधी द्या, कामगारांच्या जीवनात चांगले दिवस आणण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी दिली. कणेरीमध्ये झालेल्या कामगार मेळाव्यात ते बोलत होते.
महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी गोकुळ शिरगाव कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील कामगारांचा मेळावा झाला. या मेळाव्याला खासदार dhananjay mahadik, गोशिमाचे अध्यक्ष सतीशचंद्र दळवाई, उपाध्यक्ष स्वरूप कदम प्रमुख उपस्थित होते. Kolhapur जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतीसह अन्यत्र काम करणारे सुमारे दोन ते अडीच लाख कामगार सेवा रुग्णालयाचा लाभ घेत आहेत. हे रुग्णालय सुरू करण्यासाठी खासदार dhananjay mahadik आणि आपण प्रयत्न केले. केंद्र सरकारच्या स्थायी समितीत काम करण्याची संधी मिळाल्यानंतर या रुग्णालयासाठी पासष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला, तर पंधरा कोटी रुपयांची अद्ययावत यंत्रसामुग्री आणली. गंभीर आजारासाठी पूर्वी पुण्याला जायला लागत होतं, पण आता कामगार वर्गाला आधुनिक आरोग्य सुविधा स्थानिक स्तरावर मिळत असून कामगारांच्या हिताचे कायदे बनवल्याचं खासदार मंडलिक यांनी सांगितलं. कामगारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा संधी द्या असं आवाहन प्राध्यापक मंडलिक यांनी केलंय. तर ई एस I रुग्णालयानं कामगारांना मोठा दिलासा मिळाल्याचं मोहन पंडितराव यांनी सांगितलं. यावेळी नितीनचंद्र दळवाई, श्रीकांत पोतनीस, पंडित कदम यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला नाना कदम, लक्ष्मीदास पटेल यांच्यासह उद्योजक आणि कामगार उपस्थित होते.